नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ. मित्रांनो, राज्यामध्ये दिनांक 14 जुलै 2017 रोजीच्या शासन निर्णयान्वये पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना ही राबविल्या जाते. मित्रांनो, या योजनेमधून घरकुल बांधण्याकरिता जागा खरेदीसाठी शासनाकडून 50,000 रुपये इतके अर्थसहाय्य हे देण्यात येत होते. मात्र ही रक्कम अपुरी असल्यामुळे आता शासनाकडून या रकमेत वाढ करण्यात आलेली असून आता भूमिहीन लाभार्थ्यांना 500 चौरस फूट जागा खरेदीकरिता 1 लाख रुपये इतके अर्थसहाय्य हे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जि.आर. सुद्धा काढला असून या जि.आर.चे टायटल आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबत. मित्रांनो, या प्रसिद्ध करण्यात आलेल्या जि.आर.मध्ये 2 ऑगस्ट 2018 रोजीच्या जि.आर.चा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जि.आर.मध्ये शासकीय जमिनी मूल्यविरहित म्हणजेच मोफत उपलब्ध करून देणे, तसेच एखाद्या घरकुल योजनेच्या लाभार्थ्याने शासकीय जागेवर अतिक्रमण केलेले असल्यास सदरील जागा विनामूल्य नियमानुकूल करणे अशा तरतुदी आहेत. मित्रांनो, 14 ऑगस्ट 2025चा जागा खरेदी करता 1 लाख अर्थसहाय्य व 2 ऑगस्ट 2018चा शासकीय जागेवरील अतिक्रमण केलेली जागा घरकुलाकरिता नियमानुकूल किंवा मोफत उपलब्ध करून देणे हे दोन्ही जि.आर. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेले आहेत. मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे दोन्ही जि.आर. मिळवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आहेत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.